जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना 300-300 कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात आहे.
मुळशीतील हगवणे कुटुंबियांकडून सुनेला आत्महत्येस प्रवृत्त करण्याचा आरोप झाला आणि प्रकरण तापलं. पण आता या आगीत अधिकच तेल ओतलंय खुद्द भाजप आमदार सुरेश धस यांनी. त्यांनी थेट बोट ठेवलंय पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर यांच्यावर, तेही अगदी सडेतोड शब्दात. आधीच सुपेकर यांचे वाल्मिक कराड यांच्यासोबत संबंध असल्याचे आरोप केले गेले. त्यातच आता धस म्हणतात, जेलमधल्या आरोपींकडून 300 कोटींची मागणी करणारा हा IG हे काय तुरुंग आहे की हफ्ता वसुली केंद्र? सुपेकर हे वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणापूर्वी विशेष महानिरीक्षक कारागृह पदावर होते, पण त्यांच्यावर आधीच गंभीर आरोप झाले होते. हगवणे बंधूंना शस्त्र परवाने देण्याचे आणि पीडितेच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करण्याचे. धस यांच्या मते सुपेकर हे 100% फॉल्टी आहेत. नैतिकता नावाचा शब्दही आता त्यांच्या शब्दकोशात उरलेला नाही. ते लाखो रुपये रोख घेतात, महागडे मोबाईल घेतात आणि तरीही उच्चपदस्थ राहतात. याहून दुर्दैव काय असावं?
त्या हगवण्यांचं तर जाऊ द्याच, परंतु हगवण्याचा कोणतरी तो नातेवाईक आहे सुपेकर का कोण, हे म्हणजे पोलीस याच्यामध्ये IG या पोस्टपर्यंत, IG पोस्टवर असलेला माणूस रोख 1 लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि 50,000 रुपयाचा मोबाईल का काय घेतो सप्रेम भेट.
IG.
याच्यापेक्षा दुर्दैव कोणता आहे? आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर, या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत. जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना 300-300 कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात आहे. ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ 100% तुम्ही फॉल्टी आहात. हे सुपेकर जरा IG या पोस्टवरचा माणूस सुद्धा मला फॉल्टी दिसतोय. याच्यामध्ये नैतिकता नावाची गोष्ट मला वाटतं काही राहिलेली नाही.
धस पुढे म्हणाले, हगवणे कुटुंबाची 150 कोटींची मालमत्ता आहे. आता ती पेटवायची की जाळायची हेच ठरवायचंय. हगवणेंना जामीन मिळालाच तर एक गाडी आणि कवट तयार ठेवा आणि टाळक्यात हाणा. धस यांच्या या भडक विधानांवर IPS Supekar मात्र शांत. प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी मला काहीच माहिती नाही असं म्हणत मीडियाच्या नजरेतून स्वतःला बाजूला घेतलं. एकूणच काय, मुळशीपासून आष्टीपर्यंत ही स्टोरी म्हणजे भ्रष्टाचार, नातेसंबंध, आत्महत्या आणि राजकीय डायलॉगबाजीचं एक भन्नाट कॉम्बो झालंय. पुढे काय धक्कादायक खुलासे होतील याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. Bureau report, Maharashtra news 24.